नमस्कार. Yashovani Diwali Anka 2024साठी मी हे वाचन करत आहे. माझं नाव आहे सौ शुभा श्रीपाद संत. लेखाचं नाव आहे महाकवी कालिदासांचा जीवनप्रवास. कालिदासांविषयी फार माहिती उपलब्ध नाही. जशी वाचनात आली तशी मांडण्याचा प्रयत्न आहे. प्रवास म्हटलं की मला पुलंच्या अपूर्वाईतील युरोप आठवतो. ग्रामीण इंग्लंडमधील छोटी छोटी वने, उपवने, नद्या, ओहोळ, लहानग्या टेकड्यांमधून डोकावणारी ती टुमदार इंग्लिश खेडी, असं बरंच काही. पण आज वाचणार आणि ऐकणार आहोत महाकवी कालिदासांचा जीवनप्रवास. कालिदास आणि संस्कृत भाषा यांचं अयुतसिद्ध नातं आहे. कालिदास हा एका गुराख्याचा मुलगा होता असं म्हटलं जातं. सध्या आपण त्यांचा एकेरी उल्लेख करूया. आदिवासीच, अगदी रानावनात राहणारा. आदिवासी बोलीभाषा क्लिष्ट. त्या काळात तर ही भाषा मुळीच विकसित नव्हती. त्यातून कालिदास कमी बोलत असे, कारण त्याला नीट स्पष्ट बोलता येत नसे. एकदा वररुची नावाचे उज्जैनच्या राजाचे प्रधान फिरत फिरत गावाबाहेर आले. तेव्हा त्यांना असे दिसले की कालिदास झाडाच्या ज्या फांदीवर बसला होता तीच फांदी तोडत होता. ते पाहताच वररुचींच्या मनात एक षडयंत्र आकार घेऊ लागले. उज्जैनी नगरीची राजकन्या प्रियंगू मंजिरी ही अमात्य वररुचींकडून शिक्षण घेऊन अतिशय विद्वान झाली होती. मुळात हुशार असलेली, अत्यंत देखणी असलेली प्रियंगू मंजिरी लक्ष्मी सरस्वतीचा वरदहस्त लाभल्याने गर्विष्ठ झाली नाही तर नवल होते. तिचे गर्वहरण करण्याचा वररुचींचा विचार मनात असतानाच त्यांना कालिदास भेटला आणि योजना तयार झाली. त्यांनी कालिदासाच्या आईवडिलांची भेट घेतली. त्यांना धनाचे प्रलोभन दाखवून त्यांच्या मुलाला म्हणजे कालिदासाला घेऊन जाणार असे सांगितले. कालिदास अत्यंत देखणा होता. वररुचींनी त्याला उत्तमोत्तम वस्त्र अलंकार घालायला दिले. आता तर तो अधिकच राजबिंडा दिसू लागला. त्याला दरबारात घेऊन गेले आणि तिथे सगळ्यांना सांगितले की हा काशीचा विद्वान ब्राह्मण आहे.
प्रियंगू मंजिरी त्याचं ते राजबिंड व्यक्तिमत्व बघून स्तिमित झाली होती. ती उपवर झालेली असल्याने राजाला योग्य वर पाहून तिचा विवाह करावयाचा होता. पण प्रियंगू मंजिरीची अट होती की तिला शास्त्रीय वादविवादात जो हरवेल त्याच्याशीच ती लग्न करणार होती. वररुची हे तर प्रियंगू मंजिरीचे गुरुच होते. त्यांनी तिला सांगितले की ह्या विद्वान ब्राह्मणाचे सध्या मौनव्रत आहे. तो हावभाव आणि हातवारे करून तुला काही प्रश्न विचारेल, तुला त्याची समाधानकारक उत्तरं देता आली नाहीत तर तू वादविवादात हरलीस. प्रियंगू मंजिरीने ते मान्य केले. वररुचींनी शिकविल्याप्रमाणे कालिदासाने हावभाव आणि हातवारे करून तिला काही प्रश्न विचारले, ज्याला काहीही अर्थ नव्हता. साहजिकच राजकन्या गोंधळली. वररुची म्हणाले की मला तर ह्या प्रश्नांचा अर्थ कळतोय, पण तुला का कळत नाही? म्हणजे तू हरलीस. प्रियंगू मंजिरीला हा काशीचा विद्वान ब्राह्मण आवडलाही होता आणि ती वादविवादात हरली होती. त्यामुळे ती कालिदासाशी विवाह करण्यास तयार झाली. विवाह संपन्न झाला. विवाहाच्या रात्रीच कालिदास झोपेत उट्र उट्र असे बडबडत होता. प्रियंगू मंजिरीने त्याला जागे केले आणि रागाने विचारले, अस्ति कश्चित वाग्विशेषः? उंटाला संस्कृतमध्ये उष्ट्र म्हणतात, मग तू एवढा विद्वान ब्राह्मण असून उट्र उट्र काय म्हणतोस? सगळं षडयंत्र उघड झालं. तिने कालिदासाची खूप निर्भत्सना केली, अपमान केला. त्या अपमानाने संतप्त होऊन कालिदास घर सोडून गेला. सैरभैर झाला. काय करावे सुचेना. शेवटी तो कालीमातेला शरण गेला. घोर तपश्चर्या केली कालीमातेची. ती जगज्जननी कालिदासाला प्रसन्न झाली. तिच्या प्रसादाने त्याला प्रखर बुद्धिमत्ता, शुद्ध वाचा आणि दैवी प्रतिभाशक्ती प्राप्त झाली. ज्या तीन शब्दांनी प्रियंगू मंजिरीने त्यांचा अपमान केला होता, त्याच तीन शब्दांपैकी प्रत्येक एका शब्दापासून एक महाकाव्य अशी तीन महाकाव्ये त्यांनी रचली. ते तीन शब्द होते अस्ति कश्चित वाग्विशेषः, आणि ती तीन महाकाव्ये होती अस्तिपासून, अस्त्युत्तरस्यां निशिदेवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजः. कुमारसंभवम महाकाव्य. कश्चितपासून कश्चित कांता विरह गुरुणा स्वाधिकारात प्रमत्ता. मेघदूत महाकाव्य. वाग्विशेषः. वागरथा इव संपृक्तौ वागरथः प्रतिपत्तयेत जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. रघुवंशम महाकाव्य. महाकाव्ये रचल्यानंतर ती घेऊन कालिदास पत्नीकडे आले. ती महाकाव्ये, त्यामागचा इतिहास तिला ऐकवला. पत्नीने कालिदासांचे पाय धरले, क्षमायाचना केली. आता कालिदास तिथे राहिले नाहीत. त्यांनी पत्नीला सांगितले की तू मला मार्ग दाखवलास, आता तू माझी माता आहेस, पत्नी नाही. आता महाकवी कालिदास यांचे एकेरी संबोधन संपले. त्यानंतर कालिदास वेगवेगळ्या राज्यात गेले, विद्वज्जनांशी चर्चा केल्या, वादविवाद केलेत, शास्त्रार्थ केला. यश, कीर्ती, संपत्ती, मानसन्मान त्यांना मिळत गेले. यशाच्या पायऱ्या चढून अत्युच्च शिखर गाठले त्यांनी. सर्व दूर त्यांची कीर्ती पसरली महाकवी कालिदास म्हणून. एका स्त्रीकडून प्रेरणा घेऊन कंसात नकारात्मक सुरू झालेला हा प्रवास एका स्त्रीनेच संपविला. फिरत फिरत एका राज्यात एका नर्तिकेकडे कालिदास उतरले. तिने सांगितले की राजाने एक प्रहलिका जाहीर केलेली आहे, ज्याबद्दल राजचौकात एका फलकावर एका संस्कृत श्लोकाचा पूर्वार्ध लिहिलेला असून उत्तरार्ध जी व्यक्ती पूर्ण करेल त्या व्यक्तीस भारंभार सोनं आणि एक संस्थान भेट म्हणून मिळणार आहे. कालिदास राजचौकात गेले, श्लोक वाचला. अर्थ लक्षात यायला त्यांना वेळ लागला नाही. लगेचच त्यांनी उत्तरार्ध फलकावर लिहिला. पूर्वार्ध असा होता: कमले कमलोत्पत्ते श्रूयते न तु दृश्यते. एका कमळातून दोन कमळे निर्माण होतात हे ऐकलंय, पण बघितलं नाही. आता उत्तरार्ध कालिदासांनी लिहिलेला: बाले तव मुखांबुजात कथम इंदिवरद्वयम. बालिके, तुझ्या मुखरूपी कमळातून कशी नेत्ररूपी दोन कमळं उमलली आहेत.
त्या राज्याच्या राजाकडून कालिदासाचा खूप मानसन्मान केला गेला. सगळी बक्षिसं, सोनं, नाणं, पैसा भरभरून मिळाला. पैशाचा मोह भल्या भल्यांना आवरता येत नाही. ती तर नर्तिकाच होती. तिने त्या संपत्तीच्या लोभाने विष घालून कालिदासांचा घात केला. त्यांचा अंत दुःखद झाला. असा होता या महाकवी कालिदासांचा जीवनप्रवास.